तालुक्यातील मनेगाव येथील एका महिलेचा मृत्यू झाल्यानंतर गावात कानोकानी एक चुकीची माहिती पसरली की लस घेतल्यामुळे सदरील महिलेचा मृत्यू झाला. यामुळे ग्रामस्थांमध्ये लस घेण्याबाबत संभ्रम निर्माण झाला असून भीतीयुक्त वातावरण तयार झाले. सदरील बाब येथील आरोग्यवर्धिनी केंद्राच्या समुपदेशक डॉक्टर रश्मी सोनवणे, ANM Jayashree Chavhanke, आरोग्यसेवक PS Dhapse यांना समजताच त्यांनी सदरील महिलेच्या कुटुंबाची भेट घेऊन सत्यता जाणून घेतली. यावेळी सदरील महिला कोरोनाबाधित होती असे समजले व शेजारच्या बेडवरील रुग्ण दगावल्याचा धसका त्यांनी घेतल्याने त्यांना हाय बीपीचा त्रास वाढला आणि त्यांचीही प्राणज्योत मालवली असल्याचे समजताच आरोग्य विभागाच्या वतीने सर्व कुटुंबांची आरोग्य तपासणी करून घेण्याचा सल्ला देत लसही अतिशय सुरक्षित असून ती सर्वांनी घ्यावी असे आवाहन करीत कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन करण्यात आले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
मम्मी थोडंसं कोविड आजारामध्ये तिने थोडासा धसका घेतल्यामुळं सदरील पेशंट एक्सपायर झाल्यानंतर तिचा बीपी वगैरे वाढला. त्याच्यामुळे तिचं बीपी वाढल्यामुळं तिचा मृत्यू झाला. त्यामुळे तिचा लसीचा त्याचा काही संबंध नाही. लस ही सुरक्षितच आहे, लस जरूर घ्यावा, ही काळाची गरज आहे.
तर चव्हाणके डॉक्टरने सांगितले की मी डोस देऊ शकत नाही.
कारण व्हॅक्सिनचा त्रास असू शकतो हा असं म्हणजे तिचे दिवस लोटले गेले ना, नंतर दिवस कमी राहिले हातामध्ये.
म्हणूनच आम्ही पण सांगतो ना की बाबा असं जे
त्यामुळे ते स्कोर वाढलं आणि ते आटोक्यात नाही आलं.
हा तर म्हणजेच एक शंका आहे अशी की त्यांना आपण डोस देते वेळेस आम्ही बऱ्याच जणांना तर ते पण सांगाल की बा अगोदर होईल तेवढं तुम्हाला थोडंही काही जरी असेल, तुमच्या आजूबाजूला जरी पेशंट जरी निघाला असेल, अगोदर टेस्ट करून घ्या, दोडीला जा, नाही RT-PCR करा, तिथं क्लिअर करून या. आणि ज्याचा काय पॉझिटिव्ह आलेले त्यांना मग कशासाठी आपण सांगतोय पॉझिटिव्ह आलेल्या माणसाने एक महिनाभर डोस घेऊ नका, कारण तेच आहे. त्याच्यामुळे सांगतोय ना आपण किंवा जे बी कोणी पॉझिटिव्ह आले असेल.
त्याच्यामुळे सांगणार मग तुम्हाला का त्यांनी का डॉक्टरांनी काय सांगितलं की तुम्ही लस घेतली, लस घेतल्यामुळे तुम्हाला तो त्रास झाला, समजा तुमचं काय असेल हातपाय दुखणं, ताप वगैरे, पण त्यानंतर आम्ही त्याच्या उपचार करू शकत नाही, ते त्यांचं बरोबर, कारण की आपण त्या ज्या दोन गोळ्या आम्ही दिलेल्या त्या पॅरासिटामॉल, त्याच्या व्यतिरिक्त आपण बाकीचे मेडिसिन घेऊ नका असंच सांगतो.
हा हा हम्म, हम्म, हम्म,
मग तेव्हा मग त्या डॉक्टरांनी तुम्हाला काहीच दिलं नाही, पण ते ऑलरेडी पॉझिटिव्ह, कारण की 8 स्कोर तर काही एका दिवसात होणार नाही, बरोबर.
हम्म.
मग त्याच्या अगोदर ते दुखतंय, तुम्ही 2-4 दिवस ढकलले, तो स्कोर तिथपर्यंत आला, पण त्यांनी न दिल्यामुळे एका दिवसात तो डायरेक्ट 8चा 19
नाही,
5 दिवस गेले मॅडम.
असू शकतो, असू शकतो. हा, पण नंतर ती हा म्हणजे 5 दिवस टोटल ना, म्हणजे 5 दिवस हातातून गेल्यामुळे ते जवळपास नंतर वाढत गेलं.
पहिले 2 दिवस त्यांना काहीच त्रास नाही झाला, काहीच म्हणजे.
नंतर पेशंटचं थोडंसं वजन बिजन जास्त असल्यामुळे ते डोक्यामध्ये ते जास्त विचार आणि ते.
की आपले 2 डोस झाले, जरी पॉझिटिव्ह झालो तर आपण तरी कव्हर हो बा, तरी एक जे मिसगाईड झालेले तर त्याला आमचं एकच म्हणणं आहे की तुमच्या वतीनं तुम्ही सांगावं की बा असं काही नाहीये, तुम्ही डोस घ्या सर्वांनी, डोस सुरक्षित आहे आणि ते एक आपलं समाजकार्य म्हणून होईल, बस एवढंच. दुसरं जे लसीबद्दल म्हणत होतो आम्ही खरं तर ना तेच तुमच्याकडून तुमच्या थ्रू उलट
यांचं कसं ढकललं गेलं ना पुढे ते
याचं पटकन याचं टेस्ट करून घ्यायचे, गोळ्या औषध घ्यायचं, अजिबात अंगावर काढू नका. टेस्ट करून घ्या, काही त्याच्यामध्ये हे नाही कमीपणा. हे काय काही लोकांना, सगळ्यांना नाही, पण काही एक ठराविक लोकांना काय होतंय, थोडा ताप, कोणाचं अंग दुखत आहे, कोणाला म्हणजे सर्दी होती, अशा प्रकारचं होतंय थोडं थोडं एखादं हे, किंवा कोणाचा नुसता दंडच दुखतंय, बाकी काहीच होत नाही. तर मग ही अशीच प्रक्रिया झाल्यानंतर आपण त्याला 2 गोळ्या देतो सोबत, त्या गोळ्यानं ते नॉर्मल होऊन जाते. किंवा एखाद्याला ना काही न घेता बी, गोळी बी जरी नाही घेतली तुम्ही, तर चोळी 48 तासामध्ये, म्हणजे आजचा दिवस उद्याचा दिवस, ते ऑटोमॅटिक बी कमी होऊन जाते. म्हणजे डोसचा त्याच्यात कुठलाच रोल नाही.
आता या मावशींनी ना आत्यांनी संघच घेत.
आता ऐका ना, नाही नाही कोण म्हणलं, ऐका ना, त्याच्यात कसं आहे, आपण फक्त त्यांच्यासाठी काही एक, आता ही केस एक अपवाद आहे, अपवाद झाली, पण बाकीच्या लोकांना काय सांगतोय, तुमच्या ज्या शुगरच्या बीपीच्या गोळ्या आहेत, आम्ही कधीच म्हणत नाही त्या बंद करा म्हणून.
डॉक्टरांनी काय सांगितलं?
शुगर बीपीच्या गोळ्या चालू राहू द्या. तुमचं जे काय.
म्हणजे.
नमस्कार, मी डॉक्टर रश्मी सचिन सोनवणे, मनेगाव उपकेंद्रामध्ये समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून कार्यरत आहे. 2-3 दिवसापूर्वी आमच्याकडे एक पेशंट कोरोनाची कोविशिल्ड लस घेतल्यानंतर 2-3 दिवसामध्ये पेशंट दगावला. असं लोकांचे म्हणणे आहे की लस घेतल्यामुळे तो पेशंट दगावला असं अफवा सगळीकडे पसरवण्यात आली. तर लस ही सुरक्षित आहे. लसीमुळे हे काही होत नसतं दगावले वगैरे पेशंट. पेशंट एक तर ऑलरेडी पॉझिटिव्ह असणार आहे किंवा पेशंटनी धसका घेतलाय, त्यांच्या नातेवाईकामध्ये आधीच एक डेथ असल्यामुळे त्या पेशंटनी धसका घेतलेला आहे की कोरोनामुळेच माझा भाऊ वारला आहे, त्याच्यामुळेच मलाही असाच त्रास होऊ शकतो. त्यामुळे सगळ्या नागरिकांना मी सांगते की लस ही सुरक्षित आहे. पुढच्या वेळेस आपल्याकडे उपलब्ध झाल्यावर सगळ्यांनी लस.